नमस्कार मैत्रिणींनो, मी स्मिता. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की गौरीपूजन आणि नैवेद्य कसा दाखवला आणि आरती कशी केली हे तुम्हाला मी दाखवलं होतं. त्यानंतर जेवणं झाली संध्याकाळी, काही काम नव्हतं तर निवांत बसून असं बारीक बारीक तुकडे केले. ते म्हणजे खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी असं बारीक बारीक तुकडे करून ठेवायचे. नंतर दुसऱ्या दिवशी सगळ्या ताजे ताजे तुळशीच्या मंजुळा, फुलं जे जे लागतं ते असं गोळा करून ठेवायचं. दहा अकरा वस्तू बनवायच्या. त्याच रात्री मी हळदी कुंकवाच्या पाण्यामध्ये दोरा बनवला. नऊ ते अकरा असं दोरा असतात, तर मी अकरा दोरे बनवले होते. त्या हळदी कुंकू लावून मी दोरे एका धान्यामध्ये ठेवले. रात्रीचे एका धान्यामध्ये ठे ठेवून टाकायचे असतात. तर मी रात्रीच त्याला हळदी कुंकू लावून मी दोरे लक्ष्मीच्या समोरच धान्यामध्ये पुरून ठेवले. त्यानंतर सकाळी बायका ते दोरे घेऊन त्याच्यामध्ये आपण जे हळकुंड सुपारी बांधलेली असते, ठेवलेली असते, ते त्यांनी बांधायचं असतं. तर बऱ्याच वस्तू मी संध्याकाळी गोळा करून ठेवल्या होत्या. नंतर बाकीच्या सकाळी गोळा करायच्या होत्या. तुळशी, परत फुलं, लोकर असं काय काय असतं. तर बघा, छान असा मी दोरा बनवला आहे. असा गोल गुंडाळा करून ठेवायचा म्हणजे बायकांना व्यवस्थित काढता यावा आणि त्याच्या व्यवस्थित गाठी बांधता याव्या म्हणून मी असा दोरा तयार केलेला आहे. नंतर सकाळी माझं आवरून झालं. जरा थोडंसं महालक्ष्मीसमोर मी थोडासा व्हिडिओ काढला माझा स्वतःचा आणि लक्ष्मींचा, तर खूप छान असं वाटत होतं. मी पण छान अशी साडी नेसलेली होती. तर माझी साडी कशी वाटते ती पण मला व्हिडिओमध्ये सांगा. आणि नंतर सकाळी दुसऱ्या दिवशी रांगोळी काढली. सगळीकडे रांगोळी काढायची असते, मला खूप आवड आहे रांगोळीची, म्हणून मी दारात, लक्ष्मीसमोर, बाहेर अशी पावलं काढली, साईडला रांगोळी काढली. तर खूप घाई असते त्यामुळं जरा फास्टच रांगोळी काढली, एवढी काही मला खास वाटली नाही. आणि आत पण मी अशी वेलीची फुलांची रांगोळी काढलेली आहे आणि सगळं व्यवस्थित आवरून झालेलं आहे. मकाची कणसं आपल्या शेतातली ते पण मी पूजेत ठेवलेले आहेत. आणि बघा असं छान प्रसन्न वाटतं आहे. तर जास्त खेळणी नाही मांडली, थोडंसंच मांडली आहेत, सुटसुटीत मांडली आहेत. आणि फराळाचं असं थोडं थोडं आम्ही मांडलेलं आहे.
तर बायका आल्या आणि त्यांनी दोरं घ्यायला सुरुवात केली. तर बघू शकता ह्या बायका कसे दोरं घेतात. काही जणांना माहिती असतं किंवा काही जणांना नाही माहिती. तर आमच्या इकडे दोऱ्यात एका एका गाठीमध्ये एक एक वस्तू बांधून त्याची गाठ मारली जाते आणि तो दोरा पूर्ण अकरा किंवा नऊ असे त्याच्यामध्ये वस्तू बांधल्या जातात. तर ह्या बायका सगळ्या नटून थटून मस्त आलेल्या आहेत आणि दोरे घेत आहेत. तर आम्ही एकमेकींच्या घरी जाऊन असे दोरे घेतो. खूप बायका येतात आमच्या इकडे गावाकडं. तर गावाकडची मजा वेगळीच असते. खेड्यामध्ये कसं असतं, खूप जागा बिगा असते, सगळीकडे हिरवी हिरवंगार असतं, त्यामुळं खूपच मजा येते. तर दोरे बांधून झाले आहे. तर तुम्ही बघू शकता ते दोरे आरतीवर धरून आपल्या पदरामध्ये देतात आणि काय मागता असं विचारतात. तर आपण लक्ष्मीला काय मागतो, धन धान्य, मुलं बाळं, सुख समाधान असं मागतो. त्यानंतर आमची पूजा होते, आरती होते आणि सगळ्या बायका मिळून आम्ही आरती केली. तर असंच सगळ्यांच्या घरोघरी जाऊन एकमेकींच्या दोरे घेऊन आम्ही अशी आरती करतो. तर ही आहे छोटीशी मुलगी, ती पण आरतीमध्ये खूप दंग झाली आहे आणि आरतीच्या आवाजात ती डान्स करत आहे. तर तिला ताट घ्यायचं होतं आरतीचं, म्हणून मी थोडंसं तिला आरतीचं ताट दिलं. गौरीसाठी प्रसाद बनवला होता आणि प्रसाद आरती झाल्यानंतर मी प्रसाद वाटला सर्वांना आणि मग आम्ही दुसऱ्यांच्या घरी जायचं होतं. सगळ्यांच्या घरी, जवळजवळ सगळ्यांच्याच घरी महालक्ष्मी आहेत. तर आम्ही एकमेकींच्या घरी जातो आणि महालक्ष्मी पुढं एकदम प्रसन्न असं वाटतं आहे. जास्वंदीची फुलं मी घातलेली आहेत लक्ष्मींना आणि मोती कलरची साडी लक्ष्मींना घातली आहे, त्यामुळं लक्ष्मी अशा परीसारख्या छान दिसत आहेत. तर मी आता दुसरीकडे चालले आहे हळदी कुंकवाला आणि महालक्ष्मी बघायला आणि दोरे घ्यायला. तर माझ्या महालक्ष्मी तुम्हाला आवडल्या का नक्की सांगा कमेंट करून. आणि नंतर गौरी विसर्जन झालं, आम्ही नंतर रात्रीची आरती केली आणि परत सगळं बॉक्समध्ये भरून ठेवलं आणि सुरुवात झाली ती छत काढायची आणि नटबोल्ट काढायची. धन्यवाद.